मुंबईच्या राजभवनात Acharya Devvrat यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची शपथ घेतली. खास बाब म्हणजे त्यांनी ही शपथ संस्कृत भाषेत घेतली आहे. शपथविधीला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री चंद्रशेखर उपस्थित होते. Acharya Devvrat 2019 पासून गुजरातचे राज्यपाल आहेत. माजी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या निवृत्तीनंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना महाराष्ट्राचे राज्यपाल पदाचे अतिरिक्त कामकाज सोपवलं आहे. या समारंभाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि अनेक मंत्री, आमदार आणि वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. Acharya Devvrat हे हिंदी आणि इतिहास विषयात पदव्युत्तर आहे, तर निसर्ग उपचार आणि योगशास्त्रात डॉक्टरेट आहेत. त्यांनी शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण काम केलं असून युवकांमध्ये संस्कार, शिस्त आणि आरोग्यदायी जीवनशैलीबाबत जागृतीही निर्माण केली आहे. तज्ज्ञांच्या मते त्यांच्या नेतृत्वामुळे महाराष्ट्राच्या प्रशासनात स्थैर्य, विकास आणि नवी दिशा मिळेल. हा शपथविधी केवळ औपचारिक सोहळा नसून राज्याच्या भविष्याला गती देणारा एक नवीन अध्याय असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.